नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आशा करतो की सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज सकाळी सहा वाजता आलो होतो आम्ही फडामध्ये तोडण्यासाठी. आभाळ असल्यामुळं गारवा काही तेवढा जाणवत नाही, कारण आभाळ नसल्यावर थंडी खूप लागते. तर हे आता पाठीमागलं फड तोडला एवढा पाहू शकता तुम्ही. आत्ता दोन वाजलेत. सकाळी नऊ वाजता जेवण ते करून लागलो होता हो. परत हे एवढ्या पाती ते लावल्या आणि आता गाडी येणार आहे भरण्यासाठी. तुम्हाला दाखवतो मी आज किती तोडले काय नाही ते. तर ह्या पाती ह्या इथून मोळे आहेत, ते आता कडीला लागल्यात, काही जणांच्या राहिल्यात लावायच्या. आणि ह्याच्या पलीकडे एक पात होती या, म्हणजे नऊ माणसाची नऊ चौक छत्तीस काकरी आहेत अजून. आणि ते झाल्या ते झाल्यानंतर इकडं लागवड चालू करायची. आता माणसं चालले जेवायला, तुरीच्या शेंगा ते खात. काल गाडी संध्याकाळी सहा वाजता गेली ती भरून, अजून आली नाही. दररोज येऊन उभा टाकते या, आज काही आली नाही. आज बहुतेक संध्याकाळीच आहे वाटतं तिचा टायमिंग. आज आज बाजार होता, बाजारला जायचं होतं. तुम्ही म्हणताना सोमवारचा कुठला बाजार, तर इकडला बाजार असते सोमवारचा. तुरीच्या शेंगा लय लागल्या तिकडे, पण खाऊ वाटणार. हो का बघा, नुसती कडू जर लागायली शेंगी, लई शेंगा भयानक. आमच्या बायांनी तर नुसत्या उकडूनच दणका लावला. आता जेवण बिवणं करायचे. आली म्हणा गाडी चार पाच किलोमीटर लांब अंतरावर, जाऊन आपलं करावं जेवण बिवणं. अजून टोळीवर प्यायचं पाणी, आंघोळीचं पाणी भरायचं राहिलंय. निसर्गाच्या आणि तुरीच्या सुंदर वातावरणामध्ये हो का आमची टोळी टाकलेली आहे. आता दुपारच्या जेवणासाठी आम्ही टोळीवर आलो.
असं कर गाई पाहिजे मध्ये गरज नाही आपल्याला. हा, इकडे ये. काय गार घेऊन जायला लागले.
हे आहे आपला बंगला.
काढ घागरी रिचव त्याच्यात आहे का पाणी? हम्म पाणी आहे?
पाणी नाही.
चल ना मग.
गावात आला आता. मा बायाला पाणी दिलं थोडं.
तीन वाजलेत आणि जेवण बिवणं झालेत. आता गाडीला रस्ता करायला जायचंय फडामध्ये. म्हणजे दोन्ही साईडनं रस्त्याच्या गाडी लावायची, म्हणजे भरमधात दोन्ही बाजूनं माल असावा असं. तर मध्ये जाण्यासाठी म्हणजे आता रस्त्यावरच्या मोळ्या ते काढून टाकायच्यात. गाडी आली जवळच, आता गाडी भरायला लावायची. सगळे लेबर जेवणं बिवणं करून फडाकडं गाडीनं तर हॉर्न दिलंय. आज गाडीला भरायला सात वाजतीत, कारण दररोज गाडी आम्ही दोन अडीच वाजता लावतो. आज इथंच तीन वाजलेत, अजून गाडी फडामध्ये आली नाही, रस्त्यानं आहे. आता तिनं आल्यानंतर पुन्हा मधात तिला घालायचं, परत शिड्या डांब ते बांधायला साडेतीन वाजतीत. आज जरा उशीरच होणार आहे गाडी भरायला. काय विचार विनिमय करायला की बाबा हे. चला मोळ्या उचलायच्यात म्हणा, आम्हाला शिड्या ते न्यावं. आज गाडी हे चालले ते इथे रस्ता केलाय, काल इथं भरली होती रस्त्यावर संध्याकाळी, आणि आत्ता ह्या इथून गाडी घालायची. हे रस्ता केलाय मग शेतकऱ्यानं, पाचट ते सारून साऱ्या फोडल्यात. इकडं बायाने हरभऱ्याची ती भाजी वाळू घातली आहे, म्हणजे खोडून. आता गाडीचं नियोजन चालू आहे.
चला इथे.
आली गाडी आता फडामध्ये.
चला पिंटू या मोरी.
रिवर्सनं आता मध्ये घालायची गाडी.
लेबरच्या आधी एकदम पाय बांधावं लागते, कारण त्याला दोन दोन खिळे मारावं लागते.
आता ह्या सरीच्या मोळ्या उचलल्यात, ह्या का इकडून बी माल आणि ह्या साईडनं बी माल. आता ह्या दोन सऱ्यामध्ये गाडी घालायची रिवर्सनं, म्हणजे दोन्हीकडला माल बायाली जवळ होतंय, वाहतूक होत नाही, गाडी लवकरात लवकर भरती. हे अशा प्रकारे नियोजन असते. अजून मोळ्या उचलायला चालू आहेत. हो का, पोरं मोळ्या उचलायला लागलीत आणि ही आली गाडी रिवर्समध्ये. ना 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 हो, टायरच फिरायला की तिथं.
जवळ पडणार आहे बाहेर.
त्यांना डांब लावायचेत.
बघ ना, आधी शिडी इथं आणून टाकायची, इथं बसलेलं भेनगुर नाही.
अरे बाबा, ए गाडी लावायची, अकरा डांब उभा करायचे, तर आमच्या शिडीला काय ताण आहे?
आणा रे बाबा, आम्ही डांब बांधले.
हा
आणून आपली इथं आणून टाकलेली बरी.
बांधा रे पटपट. चला मामा, येऊ घेऊन आपण आपली
त्याला नाही तुम्ही.
शाल. नाही मला वाटलं गाडी यायची नाही मोळ्या उचलायच्या, तर तर गाडी आली पाठीमागं.
आम्ही उशा खायलेली व्हिडिओ कारला होय. दुपारची टाइम आहे म्हणा. भाकरी खाल्लं नाही, गाडी येऊन उभा टाकली.
म्हशी म्हशीवणी उगं चालू केले आपली हे गुराळ.
हा.
बटरे आणायच्यात म्हणून जेवण केले नाहीत म्हणा दुपारून.
नाही नाही, आज सोमवार आहे रे बाबा, नाव बी घेऊ नका.
हम्म.
उद्या मग आणायच्या बरं का.
इथं देवापाशी म्हणलं खाऊ नका खाऊ नका खाऊन मा बैलगाडी ढकलायला बाया आता.
मस्त गाडी केली हे होऊन बसली. हा
हम्म.
ढाकला म्हणा ढाकला.
घ्या.
बाऱ्या बाय बाऱ्या नुसता हात देऊन उभा टाकलाय बघा हो.
अरे पण ती गाडी निघतच नाही तशी. त्याचे मेन टायरच त्या ह्याच्यामध्ये खड्ड्यामध्ये गेले ते कशाला हे करते. पाठीमागल्या टायरनं आधार झाली आहे. पाठीमागल्या टायर गेला असतं तर पाठी समोरच्या टायरने निघत होती. ढकलायली तुमची पण.
रिवर्स रिवर्स घेतली आहे बरं का गाडी. हो
ए माग घेतली.
महाग येतच नाही गाडी तर.
काय सांगाय का झटक्यानं निघालं तर
नाही निघत.
वाहनाचं सांगतात नसतं.
तीन वाजता येऊन चार वाजताच लावायचं काम दिसायला गाडीचं.
हम्म.
गाडी निघत नाही, पर्याय नाही, त्याला ट्रॅक्टरच पाहिजे.
ट्रॅक्टरनं जोडावं लागतं आहे का नाही?
आता घेऊन चाललो गाडी.
त्यांनी रस्ता बी कसा केला घेऊ. आमची गाडी फसली या जाग्यात, रिकामीच आहे. तिला वडाय आता ट्रॅक्टर आणलं या. निघाली निघाली निघाली, पण दोन वायर तुटले आमचे. आता चार वाजलेत.
गाडी का कमी भरायची आता.
फुल जर गाडी भरायची असती तर.
काय मधी गेली असती का Satwa,
हां.
पुन्हा फुलका सारखं भरायचं, जेवढी भरायची तेवढी भरून वाट लावायची.
लवकरच निघाली असती. दोन वायर मधून काढीत होता हो. एक इथं भरीत होता.
ॲक्युरेट सात वाजलेत, ॲक्युरेट.
आता सकाळी उद्या मध्ये फुल करावं लागतं आता. इकडचं भरून नाही.